आई, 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 एक मिनिट. चिल यार, चिल. काय झालंय आई बाबा तुम्हा दोघांना पण? एवढे का ओव्हर रिॲक्ट करताय तुम्ही? हे बघा, हे क्लबिंग वगैरे आजकाल सगळेच करतात, मी काही वेगळं जाऊन करत नाहीये. सो प्लीज जरा गोष्टी एकदम शांतपणे घ्या आणि यार मॅच्युअर्ड सारखे वागा. तुम्ही ओल्ड स्कूल लोक ना, तुम्हाला हे सध्याच्या जनरेशनचं काही कळणारच नाही. आणि मी काय आता तानूला बाळ नाहीये दूध पिणार आहे की सतत माझ्या मागे पुढे. आणि मला प्लीज सारखे कॉल्स करायचे बंद करा. एक रात्र बाहेर थांबलो त्याच्यानी काय झालंय मोठं? माझे सगळे फ्रेंड थांबतात, त्यांच्या घरातून कोण कॉल नाही करत, माझ्याच घरातून सतत मला कॉल येत असतात. हे बघा, मी जे काय करतोय मला समजतंय, ठीक आहे. आणि दारू वगैरे पिणं हे काही विशेष नाही आहे आजकाल. हा, it's just normal shit man, सगळेच पितात. तुम्हीच आपलं कौतुक घेऊन बसले, आमचा मुलगा दारू पिला तर. थोडी थोडी चलता है बॉस, एवढं काय त्याच्यामध्ये. आता मी झोपायला जातोय. नाही, माझं काय ऑफिस वगैरे नाहीये. मला प्लीज प्लीज मला रेस्ट घेऊ द्या. आणि सारखे सारखे मला उठवायला येऊ नका कोणी पण, सांगून ठेव त्यांना. Good night. जाऊ. Old school.